Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. अगदी लहान मोठ्यांचा आवडता आणि हक्काचा गोडाचा पदार्थ म्हणजे बेसनचे लाडू. तर करायला जितका सोपा आहे चवीला तितकाच भारी लागतो. तर ऑल टाईम फेवरेट, सगळ्यांचाच आवडता बेसनचा लाडू. तर अगदी तुपाचं योग्य प्रमाण घेऊन एक वाटीच्या प्रमाणात देखील मऊसूत असे गोल गरगरीत तोंडात न चिकटणारे न रेलणारे बेसनचे लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. तर इथे मी एक वाटीच्या प्रमाणात बनवते, त्यानुसार तुम्ही कितीही बनवू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये अगदी डिटेल प्रमाण आणि साहित्य दिलेलं आहे. इथे एक वाटी तयार चणा डाळीचे पीठ घेतलेलं आहे, म्हणजे बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. वजनी प्रमाण सांगायला गेलं तर 200 ग्रॅम बेसन पिठासाठी मी इथे 100 ग्रॅम पिठी साखर आणि 100 ग्रॅम तूप घेतलेलं आहे. प्रमाण तरी बघितलेलं आहे. आता लाडू करायला सुरुवात करूयात. लाडू करण्यासाठी नेहमी जाडबुडाची कढई किंवा जाडबुडाचं भांडं घ्यावं. यामुळे काय होतं ना की बेसन करपत नाही, कारण लाडूसाठी जे बेसन भाजायचं असतं ते खूप छान असं खुसखुशीत खमंग खूप मंद ते मध्यम आचेवर भाजायचं असतं. त्यामुळे भांडं जर पटकन तापलं तर बेसन करपण्याची शक्यता असते. तर आधी आपण अर्धं तूप घेतलेलं आहे, जितकं पूर्ण तूप आहे त्याच्यापैकी अर्ध्या प्रमाणात तूप घेतलेलं आहे आणि यामध्ये जे बेसन घेतलेलं ते पूर्ण बेसन घातलेलं आहे. बेसन घेतल्यामुळे भाजण्यासाठी थोडं जास्त वेळ लागतो. याऐवजी तुम्ही डाळ भाजून त्याचं पीठ घेतलं तर बनवण्यासाठी वेळ कमी लागतो. तर फक्त एकच फरक आहे की बेसन पिठाचे लाडू आणि डाळीचे लाडू करण्यासाठी काय फरक आहे. तर हे बघा, जितकं आपण तूप घातलं त्यामध्ये आधी गुठळ्या फोडत फोडत पीठ छान भाजून घ्यायचं आहे. गॅसची आच मंद आहे, हळूहळू पिठाचा रंग बदलतोय. आता काय करायचं आहे, पुन्हा 2 चमचे तूप घालायचं आहे. तर 1 चमचा मी शिल्लक ठेवणार आहे शेवटी घालण्यासाठी. तर 3 टप्प्यांमध्ये आपण तूप घालणार आहोत. तर हे दुसऱ्यांदा तूप घातलेलं आहे. तूप घातल्यानंतर पीठ छान सैलसर झालेलं आहे, मऊसूत दिसतंय. तर दाखवते त्या पद्धतीनेच छान असं चमच्याने ढवळून ढवळून एकत्र करून ते छान भाजून घ्यायचं आहे. गॅसची आच मोठी केली तर पिठाचा रंग पटकन बदलतो किंवा करपण्याची शक्यता असते. लाडू कडवट लागतात आणि चवीला चांगले लागत नाहीत. पण जर जरा जास्त वेळ दिला तर लाडू छान होतात. तर राहिलेलं जे शेवटचं तूप होतं ते देखील घातलेलं आहे. आणि पीठ भाजून न घेता, म्हणजे डाळ भाजून न घेता डायरेक्ट जर आपण तयार बेसन पीठ घेतलं तर ते भाजण्यासाठी जवळपास 10 मिनिट लागतात. 10 मिनिटे मध्यम आचेवर, मध्यम नाही सॉरी मंद आचेवर हे छान भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हीट कंट्रोल करता येत असेल किंवा पीठ पटापटा ढवळायला जमत असेल, तुम्ही मध्यम आचेवर भाजलं तरीही चालेल.
पण लाडू जर छान हवे असतील तर मंद आचेवर हे छान भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, पीठ भाजून झालं हे समजतं कसं, तर पिठाला छान तूप सुटलेलं आहे आणि हे बघा तूप असं वरवर दिसतंय आणि पीठ छान पातळ झालेलं आहे, सॉफ्ट झालंय, एक चकाकी दिसतेय. तूप बाहेर पडायला सुरुवात झालं की लक्षात घ्यायचं की छान पीठ भाजलेलं आहे, लाडूसाठी आता हे पीठ तयार आहे. तर गॅसची आच नंतर बंद करायची आणि हे छान ढवळून घ्यायचं आहे आणि पिठाचा वासही येतो. तर हे पहा, परफेक्ट पीठ भाजलेलं आहे. आता हे थंड करून घेणार आहोत. गरम गरम पिठामध्ये अजिबात साखर घालायची नाहीये. पीठ थंड झालेलं आहे, साधारणतः कोमट असेल तरीही चालेल. आता यामध्ये पिठी साखर घालायची आहे. सांगितलेल्या प्रमाणात केलं तर गोड अगदी व्यवस्थित होतं, खूप गोडही होत नाहीत, खूप फिकेही होत नाहीत. बेसनच्या लाडूमध्ये वेलची वगैरे नाही घातली तरी चालते, फक्त मी अगदी थोडीशी वेलची घालते. तर सगळं हे मिक्स करून घ्यायचं आधी. तर जसजसं हे थंड होणार मिश्रण तसतसं पीठ आळायला सुरुवात होते, म्हणजे साधारणतः घट्टपणा येतो पिठाला, त्यामुळे लाडू वळणं देखील सोपं होतं. हे बघा, छान मिक्स करायचं आणि आता याचे हव्या त्या आकाराचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर जसजसं पीठ थंड होईल तसतसं त्याला घट्टपणा येतो, त्यामुळे या स्टेजवरच लाडू पटकन वळून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. मी ते मनुके घेतलेले आहेत, तुम्ही पिस्ता, काजू, बदाम काही घेऊ शकता. आणि हे लाडू वळायला अगदी सोपे असतात, खूप जोर द्यावा लागत नाही. ते बघा, दोन्ही तळव्यांच्या मध्ये लाडू छान फिरवायचा आहे. तर बघा, मस्त गोल गरगरीत साजूक तुपातला मऊसूत बेसनचा लाडू तयार झालेला आहे. किती छान दिसतोय ते बघा. लाडूचा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठा कसाही करू शकता. तर इथे मी एक वाटी म्हणजे 200 ग्रामच्या प्रमाणातच केलेला आहे व्हिडिओसाठी. तुम्ही यानुसार कितीही प्रमाणात करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये लागणारं साहित्य आणि प्रमाण यांची लिस्ट दिलेली आहे. तर 200 ग्रॅम म्हणजेच एक वाटी बेसनमध्ये 10 मध्यम आकाराचे लाडू होतात. बनवायला अगदी सोपे आहे, कमी वेळ लागतो. आशा आहे रेसिपी तुम्हाला आवडली असेल, समजली असेल. एकदा या पद्धतीने लाडू तयार करून बघा, तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. या चॅनलवर तुम्हाला अशाच नवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघायला भेटतात. लाडू किती सुंदर दिसतात ते बघा, अजिबात त्यांचा आकार बदलत नाहीये, तुटत नाहीयेत, फुटत नाहीयेत.
भेटूया अशाच एका नवीन आणि पारंपरिक रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा, माझ्या रेसिपीज बघत रहा. या पद्धतीने एकदा बेसनचे लाडू नक्की ट्राय करून बघा, तुमचा अनुभव शेअर करा. व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.